आज मला हळद लागन उद्या मग लगन होईन मग बायको येईन पोट्या उठून बईस ना कहून अरे दलिंदरा पाहुण्याला फोन लावून लग्नाचं निमंत्रण दे मुरळी सांग लग्नाला या म्हणा माया हो डाडी कशाला बोलवायचं त्या पाहुण्याला लग्नाला त्या लग्न जमू दे पाच सात वर की मोडेल त्या माया अरे त्या शण खाल्लं म्हणून आपण बी शण खायचं नाही आपलं काम आहे त्याला बोलवायचं हो दाडी तुम्ही कधी सांगितलं नाही आपले पाहुणे शेण खाते म्हणून अरे जड मस्त तो आधीचा कार्यक्रम आहे लवकर फोन लाव पाहुणे श्याम्या तू आला आता मला फोन लावायला भावा तुझ्यासाठी जान हजेरी रे आपली तू जान नको देऊ मला फक्त मडून गेलोच नाही पैसे वापिस दे ए तू आता बर ते जाऊ दे यादीतलं पहिलं ना सांग कोणाचं इथं फोन लावतो मी पहिलं नाव आहे गरम मसाला पाव नाही गरम मसाला पुलट नाव सांग बर का पुढं नाव आहे पंधरा किलो तांदूळ अरे बालवाडी नापास ही किराणाची यादी आहे पावण्याची यादी काढ अरे हा चुकलं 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 सांग पहिलं नाव मामा यल्लो थोमरे मामा आहे का हा काय गुंतलं मायाशी ओ, मामा लग्न म्हणलं या महिन्यात अठ्ठावीस तारखेला तू अभि लग्न जमलं का जमलं का म्हणजे माणूसच आहे ना जनावर थोडी आहे कोणा संघ अरे उलटा फुक्या पोरीचं नाव गाव काय हम्म पोरीचं नाव गाव माहीत करून घ्या आणि पोरीच्या घरी जाऊन टाका मग लग्न मोडून मी सोयी मोडाचे काम करतो का ओ तुम्ही किती गुणाचे माहित या मला कुकुटिळे वय लग्न मोडेल तुम्ही मग बिन पाण्याची देश आणतो म्हणी नवर देव कधी पिली मी बिन पाण्या दारू रातीच पिली चुकणार भाऊ तू मित्र जित्ता या मे माया मांग लग्नात बुंदी गिंदी आहे ना सगळे फक्त आयर करा पाच दहा हजार रुपये आणि घरातले धुडके धाडके घेऊन येऊ नका कपड्याचे आयर स्वीकारल्या जाणार नाही नवरीच नाव तर सांगायचं असत ओ लग्नाच्या दिवशी तुमच्या पापी नजरा नवरीच पाहून घ्या ना मग लग्नाला लग कपडे किपडे कपडे आहे माझ्याकडे अरे हिजाड्या आम्हाला कपडे तुम्हाला कपडे तुम्ही घ्या नाही तर उघडे या लग्न तुमचं का मावय अरे भाच्या घरचा ड्रेस पाहिजे मामाल छोटा मोठा हा या तुम्ही फक्त अंडर पॅन्ट घेले तुमच्यासाठी पुढचा पाव नको रे सांग यलपाटे मावशी ही मावशी लय खराब आहे तूच बोल बो इतकं काय घाबरतो रे मी बोलतो बोल मग हॅलो आय एम स्पीकिंग फ्रॉम राहुल पाटील होम फॉर वेडिंग इन्व्हिटेशन मावशी मी राहुल च्या इथून बोल राहिलो लग्नासाठी फोन केला अरे इंग्रजाच्या पोटची आवल्यात मराठीत बोल ना मग मावशी लग्नासाठी फोन केला मग लग्न व्हायला आता का दुसरं करतो तुमचं लग्न नाही राहुलचं लग्न जमलं त्याच्या लग्नाला या पत्रिका घेऊन नाही येत का मग तुम्ही आमच्या घरी मालदार मालदार पाहुण्याच्या घरी गेलतो आम्ही पत्रिका घेऊन ते जास्त आयर करते ना म्हणून म्हणजे आम्ही आयर करत नाही का मग तुम्ही करता पन्नास रुपये आयर त्याच्यासाठी पाचशेच पेट्रोल खर्च करून याल पुरत का तुमच्या घरी पत्रिका घेऊन अरे अवकाळी पाण्यात पडेल शदुडा कपड्याचा बी आयर करतो आम्ही मालूम आहे किती बारी कपड्याचा आयर करता तुम्ही तर भाकरी बांधाचा रुमाल आणता एक आणि एक हातगाडीवरची साडी आणता अरे दलिंदरा आणतो हीच मोठी गोष्ट आहे काय मोठी गोष्ट आहे पन्नास रुपये करता आणि सगळं घर घेऊन जाता नवरीचा फोटो टाकून दे मला वटावर सापूवर म्हणजे व्हॉट्सअपवर रोली मावशी हा टाकून देतो वटावर सापूवर फोटो टाकून देतो लग्न कधीच आहे अठ्ठावीस तारखेच आहे बराबर लग्नाच्या दिवशी या आधी बसून येऊन बसू नका इथं रिकामा जेवाला ताप माया बहिणीच घर आहे कधी येईन मी तुझ्या बापाच खाऊ राहिले का मी हा यापाटे भाऊशी आवाज मी उरला तू तो मग मी फोन अरे पोट्ट झाले का फोन लावून हा झाले चला मग त्या हळदीचा कार्यक्रम उरकून घ्यायचंय लय कुठले राहते हो काका लग्नाचे निमंत्रण द्या हळद लावा अमुक तमुक म्या म्हणलं होते याला पळून जाऊन लग्न कर टेन्शनच नाही कशाचं अहो काका पळून जाऊन करेल लग्न कस आहे सारखं तो चांद तक नाही तो शाम तक बर चाला तो कार्यक्रम आठपून घेऊ कोणाचा कार्यक्रम कोण मेल अरे खेकड्या हळदीचा कार्यक्रम आठपून घेऊ हा चला चला हॅलो गाईज इंडियन प्रीमियर लीग इंटरेस्टिंग हो गे है इसी के साथ से पैसा इनकम का बढिया मौका आहे इस मैचेस में गेम खेलने पर कार आईफोन टीवी एप्पल वॉच और भी कैश प्राइस जीतने का मौका है इसके अलावा यहाँ पर और भी बहुत सारे ऑफर्स हैं। और इस ऐप में सभी स्पोर्ट्स लाइव मैच का रिजल्ट देख सकते हो एंड उसी मैच पे स्कोर प्रेडिक्टिंग बेटिंग भी कर सकते हो जैसे कि कौन सी टीम जीतेगी कौन सी टीम का कितना रन होगा किसका सबसे ज्यादा स्कोर होगा इसके अलावा यहाँ पर और भी बहुत सारे गेम है और रजिस्टर करते टाइम मेरा प्रोमो कोड वन पाटिल यूज करते ही फर्स्ट पर सिक्सटी सिक्स थाउजेंड तक बोनस मिलेगा आप आसानी से पेटीएम बैंक और भी तरीके से अपने जीते हुए पैसे विड्रॉ कर सकते हो तो देर किस बात की डिस्क्रिप्शन एंड कमेंट्स में वन एक्स बेट का लिंक एंड प्रोमो कोड पिन किया गया है एंड प्रोमो कोड यूज कीजिए और अपने फेवरेट टीम को सपोर्ट कीजिए एंड कैश प्राइज जीती हालत आता तू मुंजाचा पित्तर वशीन काय झालं औडी हळद निय कोणाला गरम मसाला इथं <laughs> त्या पलीकड्या गाऊन वाल्या घरघुसे काकून आणला ओ बाई तुम्हाला दिसत नाही का गरम मसाला आहे का हळद देत अये भाऊ मायावर कशाला गरम उरायला मला मोती बिंदू व्हायले नीट दिसत नाही मला श्याम्या जाय रे आतून चांगली हळद घेऊन येसाडा नवर देव नवरदेवाले आता एवढू दाखवता तू ना पायता पायताच नवर देव झाला ना मावशी आता लहानपणी कशाला उकरून करू आले इथं चुपचाप हळद जावा आणि बाजूला खपा आजूक लग्न बी झालं नी आणि लागला लगे रंग दाखवाले तुमच्या सारख्याच कळलाव्या बाया लोकांचे चालू संसार मोडत्या शणपटराव तुमचं पोरगा लागण्याच्या आधी शिटका घुरघुर करून यलपाटे मावशी त्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही याच्या नावावर पाणी प्यायचा गिल्ला घर जमीन सगळं माझ्या नावावर येऊ काय घराच्या बाहेर काढून मला आराम कर का तुम्हाला घराच्या बाहेर काढायचं ओ यलपाटे मावशी झालं ना तुमचं बर का तुम्ही उभे उभे भाले लावून तुम्ही आमचे आज तुले हळद लागन उद्या तू गोड्यावर बसोन लग्न झाल्यावर बायको तुले गाडव बनवन दोन दिवस बायको तुले आहो आहो म्हणन दोन महिन्यान ती तो या डोक्यावर बसन एका वर्षात ती तुले सालदार बनवण दोन वर्षान म्हणन आमचे यायले अक्कलच नाहीन हो मावशी अशी कोणते गाणी म्हणून अरे पोरा मला आहे लग्न झाल्यावर सगळे पोरं बदलते तुम्हाला जर इतकं पुढचं भविष्यातलं तर तुमची पोरगी पळून गेली ते काही समजलं तुम्हाला राहुल असं बोलता असते का मोठ्या माणसाल मग मोठ्या माणसांनी तोंड सांभाळूनच बोललं पाहिजे ना आता मी लावतो नवर हळद जरा आराम लाव नि तर घालसून तुझ्या डोळ्यात बोट आणि करसून लग्नाच्या आधी आंधळ राहुल तू लग्न झाल्यावर मला रे अरे गळे मिलो का तू बायकोचा बैल होसरून लग्न करून मी सासरू वाड्यालो इथे आता आपली दोस्ती पहिल्यासारखी नाही याला आवर कोणी तरी नाही तर मी याचा मर्डर करीन बर का आता संग दारू कोण पीन र हं राहू दारू बी पिता तुम्ही अय श्याम्या इकडून -कुं तिकडून जमलं माऊ लागला नंतर उद्या ना कशाला आतल्या गोष्टी सांगायला इथं थोडं इमोशनल झालो होतो मी बरं झालं मी मेलुनी नाही तर तुला इमोशनल होऊन म्हणजे सगळे कांड बाहेर काढले असते लोकांना मला मेल्यावर बी श्व्या देल्या असत्या तू टनिशी नको घेऊ मी बाजूला उभं राहतो अय लवड घेऊ लवरीचं लावता घे गे। चिंगी घेतलं असं नाही उखा घे बर ऐका येड्या बाबळीला येरंडाचा पाला चिंगीचं नाव घेतो झुकेगा दिसतो तुमचा नवरा घरातले सगळेच काम करतो वाटत अरे श्याम्या तिला फोन लावून विचारू का तिकडे कसा झाला आगीचा कार्यक्रम हा विचार यल्लो काय चालू आहे जाने मन कोण आहे खेबऱ्या तो आई बहिणीचा होणारा नवरा आहे बोमला दाजी काय म्हणता अरे बिना गुळ्या तो अशी काही काम नाही तिच्याकडे फोन दे मला का ना काय काम येतं मी सांगतो ना ताईला असं का एक चुम्मा पाहिजे होता थांबा दाजी ताईकडे फोन देतो ताई तो भाड्याचा म्हणजे नवऱ्याचा फोन आहे यल्लो बोमला कवा मी फोन तुला देले का त्या दिले मला दिले मग त्याच्याकडे का करायचो काही फोन तो का त्यो, गेम खेळायला घेतो गे फोन ला आहे ना तो काय समजता अजून एवढं आता जर दुसऱ्या त्याला फोन उचलला ना तिथे येऊन काय घाली मारीन त्याच्या बर्थे जाऊ द्या फोन कशाला का हळदीचा कार्यक्रम कस का काय झाला तुमच्याकडे चांगला झाला अय ऐकणे चुलत बी नाही मित्र श्याम्यानी का त्याच्यासाठी पाहिजे होती मी माया बहिणी उंजाचा औषध खाऊ घालीन पण ते केकडे लग्न नेऊ देणार चांगला आहे शाने तोंड पाहिलं का त्याच कोणी म्हणून मशीन पाय दे ना तोंडावर बरते जाऊ दे तो घरच्या आवडलो कमी बाबाला आवडले पण मम्मी म्हणी नवरदेवाचं तोंड आहे आणि शरीर नागतोड्यावानी म्हण पण बाबाला जेव्हा तुमची प्रॉपर्टी सांगितली ना तेव्हा मम्मी ना हा म्हणलं लागणार मला आज माहित झालं कि मग नागतोड्यावानी शरीर आहे आणि परातीवानी तोंड आहे म्हणून आता आवडता तुम्ही सगळ्या मग आठवण येते नाही लय आठवण येते त्याची पण घरच्यांना मारून कुठून ते लपड मोल्ड आणि तुमच्या गळ्यात गुतून देलं म्हणजे तो लपड होता का याच्या आधी सगळ्याचं राहितं तुमचं बियासन ना अहो एकदम कोरा करकरीत पिश मी आता लोक म्या कोणत्याच पुरला हात सुद्धा लावेल मी तुम्ही किती साधे भोळे मग येता आता लोक सहा सात लपडे व्हायले आता समजलं मले तर बापानं दहा लाख रुपये हुंडा कवून द्याला तर अहो तुमच्याकडे जास्त जमीन आहे ना म्हणून जास्त हुंडा भेट राहिला तुम्हाला तुमची सगळी जमीन किती आहे आपली सगळी जमीन विशेष कर आहे कर तुमचं वावर नांगर ट्रॅक्टर आला तर तुम्ही ट्रॅक्टर वाल्याला दहाच एकर जमीन सांगितली होती मग आज दहा एकर आता कुठून आली अरे जंगल दिमाग अच्छा ट्रॅक्टर वाल्याला जमीन कमी सांगायची आणि पोरी वाल्याला जमीन शिल्लक सांगायची तेव्हाच फायदा होतो वा रे काय दिमाग येतो वा तो आहे वर तो दोन पीस आलेले कुत्रे वळून टाकायला पाहिजे येलो काय झालं काही नाही तुमच्या का काय अपेक्षा आहे माझ्याकडून पाच सहा पोराची अपेक्षा आहे फक्त तो ऐकून मी आहे कुत्रीनी पाच सहा पोरं पैदा कराल तू फक्त माय माय बापाला खुश ठेव हो। बाकी काहीच अपेक्षा काय करू तुमच्या माय बापाला खुश ठेवासाठी हो नाचू का त्याच्या पुढे अव घुटण्याच्या पुढे तमाशानी करायचा मग काय करायचं त्याची सेवा करायची करा तितक्यातच खुश होते ते सेवा म्हणजे दररोज अगरबत्ती लावून पूजा आरती करायची का त्याशी कवत तो आहे मेंदू मध्ये हरक्याय का आमुशाची पैदाच झाली Embo,